पुराण ग्रंथाचं या ठिकाणी पूजन या शिवकथा ज्ञानयज्ञ तथा संस्कृती संवर्धक गौरव सोहळ्याचे कार्याध्यक्ष सौभाग्यवती शैलजाताई किशोर स्वामी या राजेंद्र शंकररावजी जिंके व गंगाप्रसादजी काकडे व इतरही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी ग्रंथपूजन होत आहे. ग्रंथपूजन झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला या ठिकाणी गुरुमाऊलींच्या अमृततुल्य वाणीमधनं आपल्याला ह्या ठिकाणी शिवकथा श्रवण करण्याची संधी आपल्या सर्वांना प्राप्त झालेली आहे. महावीरजी व्यासपीठावरती यायचे, ज्या शिवकथा ज्ञानयज्ञाची प्राप्त झालेली आहे. गुरुमाऊलींचा नांदेडमध्ये बरोबर पाच वर्षापूर्वी दोन हजार बारामध्ये या ठिकाणी राज्यस्तरीय सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये कार्यक्रम झालेला होता. परत एकदा अशाच दिव्य स्वरूपाच्या कार्यक्रमाची योजना या आजच्या या शिवकथा ज्ञानयज्ञाच्या निमित्ताने आपल्या या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्या शिवकथा ज्ञानयज्ञाच्या माध्यमातून आपण सर्वांना ही सुवर्ण संधी प्राप्त होऊन आपण आपल्या जीवनाचं खऱ्या अर्थाने कृतार्थ होण्याची संधी या ठिकाणी आपणा सर्वजण भाग्यवान आहोत. आणि या भाग्यवंत भक्तांचं गुरुमाऊलींचं दृष्टीदर्शन, त्यासोबतच गुरुमाऊलींच्या वाणीतून आपल्याला आपल्या संस्कृतीचे आपण पाईक आहोत. ज्या शिवसंस्कृतीचे वहन गुरुवर्यांसारखे अनेक शिवाचार्य धर्माचार्य करत आहेत आणि या याचं जे गुह्य ज्ञान आहे हे सर्व तुम्हा आम्हा या सांसारिक मायाजाळामध्ये अडकलेल्या पामरांना होण्यासाठी आणि या जीवाचं शिवाकडे नरदेहाला या ठिकाणी या जन्माला मनुष्य योनीमध्ये आलेल्या जन्माचं प्रत्येक जे उद्दिष्ट आहे मोक्ष प्राप्त होण्याचं, त्या मोक्ष प्राप्तीचा मार्ग सुद्धा आपल्या गुरुमाऊलींना गुरुमाऊलींच्या मुखातून आपल्याला या ठिकाणी श्रवण करण्यास मिळणार आहे. शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
राष्ट्रसंत
सद्गुरु शिवलिंग
शिवाचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी
शिरोमणी स्वामी महाराज की जय.
अण्णा अण्णा एक मिनिट एक मिनिट आप्पा एक अण्णा अण्णा एक मिनिट.
सद्गुरु राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
एक मिनिट.
अहो भाग्य आहे आपलं, सर्वाचार्य महाराजांच्या मुखारविंदातून आपल्याला शिवकथेचं श्रवण होत आहे. सर्व वीरशैव बांधवांचं खरोखर माऊलींच्या मुखारविंदातून आपल्याला शिवकथेचं
व्यासपीठावरती उप उपस्थित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी व्ही I P कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. आता लगेचच काही क्षणामध्ये.
ऐकणार आहोत. वेदांताचा भाग, तत्वज्ञानाचा भाग आपण व्यवस्थितपणे नेहमी महाराजांच्या मुखातून ऐकतो, पण आपलं आराध्य असं दैवत असलेले भगवान शिव आणि शिवाच्या संदर्भातील आपण कथा आता माऊलींच्या मुखातून ऐकणार आहोत. आणि या निमित्ताने आपण या शिवानुभव मंडपामध्ये.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, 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 गुरुदेव तुम्हारी जय जय हो. शिवलिंग स्वामी तुम्हारी जय जय हो. शिवलिंग स्वामी तुम्हारी जय जय हो. भोले शंकर तुम्हारी जय जय हो, भोले शंकर तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, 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 गुरुदेव तुम्हारी जय जय हो. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी स्वामी महाराज की जय. जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव.
तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि. अज्ञानतिमिरान्ध आजच्या या मंगल शुभदिनी शिवकथा ज्ञानयज्ञाचा आरंभ होतोय. नमः शिवाभ्याम नवयौवनाभ्याम परस्पराश्लिष्ट वपुर्धराभ्याम नगेंद्र कन्या वृषकेतनाभ्याम नमो नमः शंकर पार्वती. अत्यंत आस्तिक आहे. भगवंताविषयी नितांत श्रद्धा या भारतीय मातीत जन्मलेल्या प्रत्येक मानवामध्ये आहे. पंथ, जात, कुळ, गोत्र हे सारे बाजूला, वयाची आणि लिंगाची मर्यादा ही नाही. प्रत्येक भारतीय आपापल्या परीनं आपापल्या इष्टदेवताला परब्रह्म समजतो. माहिती आहे त्यांना परब्रह्मतत्व रूप गुण नाम याच्या पलीकडे आहे. ते सच्चिदानंद रूप आहे. गुणातीत गंतम परब्रह्म शांतम हे त्याचं स्वरूप आहे. त्याची जात भारतातल्या प्रत्येक भाविकाच्या अंतःकरणात परिपूर्ण रीतीनं प्रतिबिंबित झालेलं आहे. असं असलं तरी हा बुद्धिमान माणूस निर्गुण निराकाराच्या पाठीमागे जात नाही. निर्विशेष परम ब्रह्म, निर्विशेष परम ब्रह्म साक्षात कर्तुम अनीश्वराः. कारण जे तत्व वाणीत काय पण मनाच्याही कक्षेत येत नाही. हळूच सांगतो तुम्हाला, वाणी आणि मन भौतिक आहे. पंचमहाभूताचे जे गुण आहेत त्यातूनच याचा उदय झालेला आहे. मनाचं स्वरूप काय? आम्ही मनावर खूप बोललो, गेल्या कधीच आणि नेहमी बोलतोय. मन काय? मन नाही असा एखादा तरी माणूस आहे का? मन आहे ना, कुठे आहे?
त्याचं स्थान काय, त्याची उत्पत्ती कशी, हा विषय मोठा चिंतनीय आहे. आज आपण ज्या भगवंताच्या साकार स्वरूपाच्या चोवीस लीला ज्या आहेत त्या लीलेपैकी केवळ एका लीलेचं श्रवण करणार आहात. श्रवणाचं माध्यम श्रवण इंद्रिय आहे आणि ते शब्दाच्या माध्यमातून ग्रहण करतो. शब्दाला आकार आहे का? श्रवणाला आकार आहे का? तुम्ही नेहमी कथा ऐकल्या, नेहमी प्रवचने ऐकता, भाषणे ऐकता, कीर्तन ऐकता, त्याचं स्वरूप काय? मी म्हणतो शिव, माझ्यावर म्हणलं असतं काही बिघडलं असतं का तुमचं? स्वरूप सांगा. मी म्हटलेलं तुम्हाला ऐकू आलं की नाही? तुम्ही ऐकलं की नाही? माझ्या बोलण्याची आणि तुमच्या ऐकण्याची प्रक्रिया कोणती? ही प्रक्रिया अत्यंत महत्वाची आहे. मी बोलतोय.